नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बॅकग्राऊंडला कसं नाला एकदम भरभरून वाहत आहे मित्रांनो, कारण की पाणी पाऊस हा लई भारी झालेला आहे, म्हणून नाले एकदम कळकळीत वाहत आहे मित्रांनो. तर आपण शेतामध्ये आलो होतो, तर पाहू शकता नाल्यामध्ये पाणीच पाणीच, पाहू शकता भरपूर पाणी आहे. तर आपण बकरीसाठी चारा वगैरे कापून घेतलेला आहे, पण त्यांना आपण बांधून बांधून घेऊन जायचं आहे. त्यासाठी आपण एक काहीतरी वस्तू घ्यायला चाललो आहे. तर हे गवत बांधण्यासाठी आपण आपली कांद्याची चाळ आहे बघितलं बॅकग्राऊंडला, तर आपण हे चारा बांधण्यासाठी घेऊन जाते मित्रांनो. एकदम असं कडक ऊन तापलेलं आहे आज. आज म्हणजे सगळं मुख्य वातावरण दिसत आहे. पाहू शकता बॅकग्राऊंडला सगळं. इथं पाठीमागे वांग वांग गावरान वांग लागवड केलेलं आहे मित्रांनो. एकदम कडक ऊन तापलेलं आहे आज. आज असं एकदम कडक ऊन आहे, लय भारी वातावरण आहे आज. पण तो वातावरण पण अर्ध्या तासात सगळं चेंज होऊन डायरेक्ट पदा पदा पाऊस यायला लागतो. कडक ऊन पण तापतो आणि परत एकदम कडक ऊन तापल्या गेल्यानंतर परत ते आपले आपले पाण्या पावसाची जी तयारी आहे ते पटापट करून घेतात. आणि हे आपले लाकडे तोडून ठेवलेले आहे. आपण आपण काय चुलीवरती स्वयंपाक करतो म्हणून आपल्याकडे लय मोठे मोठे लाकडे तोडून ठेवलेले आहे. आणि हा पाणी परत आपण नाल्यातून जावं लागतं आपल्याला, नाल्यामधून तिकडं आपण जात आहे. आणि आपल्या नाल्यात पाहू शकता एकदम जबरदस्त मोठे मोठे झाडे आहेत मित्रांनो. तर खूप मोठे मोठे झाडे आहेत, तुम्ही पाहू शकता एकदम भरलेलं आहे झाडांचं, हिरवागार झाड आहे. तर फायनली आपला चारा पाहू शकता तुम्ही, एवढा आपण चारा काका कापून घेतलेला आहे मित्रांनो. तर आपण हे चारा बांधून आता घरी निघणार आहे. जेवण बिवण करून मग आपण परत आणखी शेतामध्ये बैल आज आणायचं आहे आपल्या शेतामध्ये. लई दिवस झाले त्यांना आपण शेतामध्ये आणलेले बैलांना, आपण बैल शेतामध्ये आणणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मित्रांनो टाटा बाय बाय. तर आपण जातो आहे गवत घेऊन घरी.